नववी, दहावी, अकरावी, बारावी, science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी नशेखोरीनंतर आपला मोर्चा Vita बसस्थानक परिसरात होणाऱ्या चोरट्यांकडे वळवला असून Vita पोलिसांनी चमेली दौलुशा पवार वय अडतीस, राहणार सोमेश्वर नगर आटपाडी व प्रिया रवींद्र काळे वय तीस, राहणार हाजापूर, तालुका मंगळवेढा या दोन सराईत महिला चोरट्यांना पकडल्याने सर्वसामान्यात समाधानाचे वातावरण पसरले आहे. दिनांक तीस जानेवारी रोजी दुपारी साडेबारा वाजता जयश्री उदय जगताप वय चव्वेचाळीस, राहणार किल्ले मच्छिंद्रगड, तालुका वाळवा यांचे Vita बसस्थानक येथे गर्दीचा फायदा घेऊन पंचवीस ग्राम सोन्याच्या बांगड्या, नऊ ग्राम वजनाच्या तीन सोन्याच्या अंगठ्या व नऊ ग्राम सोन्याचे तीन टॉप्स व मोबाईल चोरले होते. त्यांनी तशी तक्रारही दिली होती. Vita पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकातील पोलीस अंमलदार यांना सदर चोरीचा गुन्हा उघडकीस आणण्याच्या सक्त सूचना दिल्या होत्या. Vita पोलीस जीव तोडून तपास करीत असताना पोलीस कॉन्स्टेबल अमोल कराळे व संभाजी सोनवणे यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी प्राप्त झाली की सदरचा गुन्हा हा चमेली दौलुशा पवार, राहणार आटपाडी व प्रिया रवींद्र काळे, मंगळवेढा यांनी केला आहे. तपासाची चक्रे हलवून ताबडतोब या दोन महिला गुन्हेगारांना ताब्यात घेऊन पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी गुन्हा कबूल केला. त्यांच्याकडून त्रेचाळीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व मोबाईल हस्तगत करण्यात आले. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल उत्तम माळी हे करीत असून पोलिसांच्या या कामगिरीने पोलिसांवर कौतुकाचा वर्षाव होत आहे. Vita बसस्थानकाचे काम सुरू असल्याने कमी जागेत जादा बसेस ये जा करीत आहेत, तरी प्रवाशांनी किमती दागिने व पैसे सांभाळून ठेवावेत किंवा प्रवासात बरोबर नेऊ नयेत असे आवाहनही करण्यात आले. एकूणच नशेखोरीनंतर Vita पोलिसांनी आपला मोर्चा आता चोरट्यांकडे वळवल्याचे पाहायला मिळत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita. C B S E state board नववी, दहावी, अकरावी, बारावी, सायन्स व commerce, C A foundation, B com इत्यादीसाठी शैक्षणिक क्षेत्रातील एक अग्रेसर नाव असलेल्या एस पी करिअर इन्स्टिट्यूटमध्ये आजच प्रवेश घ्या. अभ्यासिका, प्रशस्त क्लासरूम, डिजिटल क्लासरूम, चोवीस तास शिक्षकांची उपलब्धता. Bhandare sir, Patil sir, Kadam sir व माने सर यांचा दहा ते पंधरा वर्षांचा अनुभव आपल्या पाल्याच्या कामी येणार. तसेच बँकिंग व एम पी एस सी स्पर्धा परीक्षा केंद्र, पोलीस भरतीसाठी गणित व बुद्धिमत्ता चाचणी बॅचही उपलब्ध. चला तर मग आजच प्रवेश घ्या. S P career institute, Annadaji complex, Khanapur road, Vita.